नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाईच्या सांस्कृतिक अस्मितेचा हुंकार, पंचवीस जानेवारीपासून भव्य वाई महोत्सव. ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि सामाजिक परंपरेचा वारसा लाभलेल्या दक्षिण काशी वाई शहरात येत्या पंचवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान भव्य वाई महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. नगराध्यक्ष अनिल सावंत यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा महोत्सव वाईच्या सांस्कृतिक अस्मितेचा हुंकार ठरणार आहे. महिला बचत गटाच्या घरगुती उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देणे, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करणे तसेच स्थानिक कलाकारांना व्यासपीठ देणे हा या महोत्सवाचा मुख्य उद्देश आहे. ग्रामीण भागातील कुरड्या, पापड, लोणची, मसाले यासारख्या उत्पादनांना मोठ्या शहरातील बाजारपेठ मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार आहेत. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन, शालेय विद्यार्थ्यांची रॅली आणि महिलांसाठी विशेष कार्यक्रम होणार आहे. दुसऱ्या दिवशी प्रजासत्ताक दिनानिमित्त माजी सैनिक आणि राष्ट्रीय खेळाडूंचा गौरव तसेच कलाकार कट्टा कार्यक्रम होईल. तिसऱ्या दिवशी भारूड आणि पारंपरिक वाद्यांसह लोकप्रबोधन कार्यक्रमाने महोत्सवाची सांगता होणार आहे. भव्य फूड फेस्टिवल हे या महोत्सवाचे खास आकर्षण असणार असून ग्रामीण आणि शहरी खाद्य संस्कृतीचा अनोखा संगम पाहायला मिळणार आहे. लोकवर्गणी आणि स्थानिक उद्योजकांच्या सहकार्यातून वाप साकारल्या जाणाऱ्या या महोत्सवात मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.